मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे काही घरांमध्ये आनंदाची लाट आली आहे, पण काही घरांमध्ये अगदी सासू सुनेच्या भांडणापर्यंत गोष्ट गेली आहे आणि या भांडणाच्या मध्ये अडकल्या आहेत आपल्या अंगणवाडी ताई. शेवटी एकाच रेशन कार्डवर लाभ द्यायचा तरी कुणाला, सासूला द्यायचा की सुनेला द्यायचा? चला सगळी गोष्ट समजून घेऊया. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पण यात काही नियम आहेत. ते नियम म्हणजे एका रेशन कार्डवर फक्त दोन महिलांना लाभ मिळणार आहे. एक महिला विवाहित असली पाहिजे आणि दुसरी अविवाहित, अशा दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर सगळा खेळ इथे सुरू होतो आणि वादही. या योजनेचा प्रमुख उद्देश असा आहे की जास्तीत जास्त कुटुंबांना लाभ मिळावा, ना की एकाच कुटुंबात सगळ्या महिलांना लाभ मिळावा. पण या योजनेसाठी तपासणी तितकीच कडक आहे. या योजनेत तपासणीत ह्या बाबी तपासल्या जात आहेत. वय, उत्पन्न, आयकर, वाहन आदीचे सरकारी लाभ हे सगळं या योजनेत बारकाईने पाहिलं जात आहे. आणि हीच तपासणी करण्यासाठी आपल्या गावातील अंगणवाडी ताई तुमच्या घरोघरी येत आहेत, हे समजून घ्या. तर बघा, एक उदाहरण देतो तुम्हाला. एका घरात अंगणवाडी ताई गेल्या, सासू दार उघडते, माझं नाव या घ्या या योजनेत. पण आतून सून म्हणते, अगं मी पात्र आहे, सासूबाई नाहीत. मग एकदम सासूचा आवाज येतो, सी एम साहेब पैसे देतात, तुम्ही कोण अडवणारे? आणि बघता बघता घरात वाद होतो आणि आपल्या अंगणवाडी ताईची होते पंचायत. तर बघा, अंगणवाडी ताई उन्हात पावसात कधी दुपारच्या वेळी ताई घरोघरी जाऊन फॉर्म तपासतात. लोकांचा राग, तिरकस बोलणे, कधी कधी त्यांना धमक्यासुद्धा भेटतात. अर्ज कमी नाहीत मित्रांनो, अर्ज लाखोमध्ये आहेत आणि ही छाननी करण्यासाठी वेळ आहे खूप कमी. महिला व बाल कल्याण विभागाने सव्वीस लाख महिलांचे अर्ज संशयाखाली घेतले आहेत. अनेकांकडे आधीच सरकारी लाभ आहे किंवा त्यांना पेन्शन येते किंवा त्यांचं उत्पन्न जास्त आहे किंवा त्यांच्या घरी चारचाकी गाडी, अशा भरपूर बाबी यामध्ये आहेत. तर नाशिकमध्ये नऊशे सत्तर महिलांनी स्वतःहून योजना सोडली आहे. आम्ही पात्र नाही म्हणत, म्हणजे या महिलांनी स्वतःहून योजना सोडून दिली आहे मित्रांनो. अंगणवाडी सेविकांना कळवलं त्यांनी की आम्ही पात्र नाहीत, मग ते अपात्र झालेले आहेत.
सरकारने यासाठी स्पष्ट केलं आहे की योजना ही पुढील पाच वर्षे सुरू राहणार आहे, पण या योजनेत जे पात्र असतील त्यांनाच लाभ मिळणार आहे. अपात्र फॉर्म हे वगळले जाणार आहेत. चुकीचा लाभ ज्यांनी घेतला आहे, काही माणसांनी ही लाभ घेतला, काही स्त्रियांनी अचूकपणे लाभ घेतला, त्यांचे पैसे त्यांना परत द्यावे लागतील असं तरी आतापर्यंतच्या न्यूजद्वारे असं वाटतंय. एका बाजूला महिलांना आर्थिक आधार तर दुसऱ्या बाजूला घरगुती नातीही ताणली जात आहेत. वाद टाळायचे असतील तर नियम स्पष्ट आणि लोकांना नीट समजू समजणं गरजेचं आहे. तर बघा, म्हणजेच बघा, एक सरकारी योजना किती आनंद देऊ शकते आणि तितकाच ताणही आणू शकते. आता प्रश्न असा आहे की सासूला द्यायचा लाभ की सुनेला द्यायचा? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.